रामकृष्ण हरी सर्वांना भक्ती रंग साँग या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. विठ्ठलाची अप्रतिम अगदी फिल्मी चालीवर आधारित सुमधुर आवाजात झकास चालीत भजन सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका. शेजारील बेल आयकनचे बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. कुणी कीर्तनात हो दंग, कुणी गाऊनी अभंग, कुणी भक्तीचा चढलाय रंग, कुणी म्हणे माझा पांडुरंग. कुणी कीर्तनात हो दंग, कुणी गाऊनी अभंग, कुणा भक्तीचा चढलाय रंग, कुणी म्हणे माझा पांडुरंग. सारे म्हणती जय जय राम कृष्ण हरी हर्षान, सारे म्हणती जय जय राम कृष्ण हरी हर्षान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. देव भक्तीचा भुकेला, भक्तासाठी पंढरीला गेला, विठीवरी उभा राहिला, काय वर्णू त्या पुंडलिकाला. देव भक्तीचा भुकेला, भक्तासाठी पंढरीला गेला, विठीवरी उभा राहिला, काय वर्णू त्या पुंडलिकाला. आज पालखी सोडाले जिम ढोलक ताशान, आज पालखी सोहळा लेझिम ढोलक ताशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. वारकरी हो करतात वारी, लक्ष घरी न लागे संसारी, विठुरायाची खरी भक्ती सारी बघाया ही पंढरी. वारकरी करतात वारी, लक्ष घरी न लागे संसारी, विठुरायाची भक्ती खरी सारी बघाया ती पंढरी. या पवित्र वैष्णव वारकऱ्याचं भूषण, या पवित्र वैष्णव वारकऱ्याचं भूषण, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. देव विठुराया महान, दिन दुखितांचा प्राण, त्याच भक्ताला वरदान, चंदनाची अशी ही खान. देव विठुराय महान, दिन दुखितांचा प्राण, त्याच भक्तांचा वरदान, चंदनाची अशी ही खान. निस्वार्थ मनान येतात ते आशेन, निस्वार्थ मनान येतात ते आशेन, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. तू कैवारी माझ्या जीवनाचा धनी, हेच समजून आलो तुझ्या मंदिरी. तू कैवारी माझ्या जीवनाचा धनी, हेच समजून आलो तुझ्या मंदिरी. भावनांचे फुले तव पदी वाहू दे, भावनांची फुले तव पदी वाहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. जीवनात केली मी तुझी सेवा, ना तुझ्या दर्शन then आलो कधी, ना जीवनात केली मी सेवा तुझी, ना तुझ्या दर्शना देवा आलो कधी. आज आलो आता तुझी नाम गाऊ दे, आज आलो आता तुझी नाम गाऊ दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. माया लाविली कोणी सदा दूर करी, या भक्ताची हे जग बघू दे तरी. माया लाविली कोणी सदा दूर करी, या भक्तासी हे जग बघू दे तरी. भक्ती भावानी मजलाया जगी राहू दे, भक्ती भावानी मजलाया जगी राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. धन्यवाद.